धडकी भरवणारा हवामान अंदाज, पुढील चोवीस तास धोक्याचे, रेड अलर्ट जारी. मोसमी पाऊस सुरू झाल्याच्या पहिल्या दिवसापासून मुसळधार पाऊस बरसत असतानाच आणि अनेक शहरातील जनजीवन विस्कळीत झालेले असताना हवामान विभागाने मोठा अंदाज दिला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तास पावसाचे असून आगामी चोवीस तास धोक्याचे आहेत. कोकण परिसरात तर रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. मान्सूनबद्दल हवामान खात्याने धडकी भरवणारा अंदाज वर्तवला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मान्सून पुण्यात धडकला आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी अनुकूल वातावरण निर्माण झालं असून नैऋत्य मोसमी वारे वेगानं पुढे सरकताना दिसत आहे. मान्सूनने महाराष्ट्रातील पुणे, धाराशिव, लातूर, नांदेड हे जिल्हे व्यापले असून पुढील एक ते दोन दिवसांत मान्सून उर्वरित महाराष्ट्र आणि मुंबई व्यापेल असे हवामान विभागाकडून सांगण्यात आले आहे. गेल्या गुरुवारी मान्सूनचं महाराष्ट्रात आगमन झालं. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यात धडकल्यानंतर आता मान्सून मराठवाड्यातील काही भागांमध्ये दाखल झाला आहे, अशी माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे पुढील दोन दिवस महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाकडून पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये मध्य महाराष्ट्र, कोल्हापुरातील घाट भाग आणि सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. या भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर दुसरीकडे उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून विदर्भ आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुणे शहरासह जिल्ह्यात धुमाकूळ घातलेल्या पावसाने गेल्या चौतीस वर्षांतील सर्व विक्रम मोडले. पुण्यात दोन दिवसापासून पावसाने झोडपले आहे. संपूर्ण शहरात जोरदार पाऊस पडल्याने पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. मागील नऊ दिवसांत दोनशे नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यापूर्वी जून दोन हजार एकोणीसमध्ये चौऱ्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. तर आठ जून रोजी लोहगावात एकशे एकोणचाळीस पूर्णांक आठ तर शिवाजी नगरात एकशे सतरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. जिल्ह्यात इंदापूरमध्ये एकशे दहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सोलापूर जिल्ह्यातही तीन दिवसापासून पाऊस सुरू आहे. हवामान विभागाचा अंदाज आणि दिलेला इशारा लक्षात घेता नागरिकांनी काळजी घेण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक देखील अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.